नमस्कार, इंद्रधनुष्याच्या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला एक नव्या दुर्गा येत आहेत. त्या दुर्गा आहेत दादरा नगर हवेलीची जी राजधानी आहे silvassa, तिथे गेल्या 22 वर्षापासून वनवासी कल्याण आश्रमाचं काम करतायत. त्या मूळच्या आहेत ठाण्याच्या गीताताई जोगळेकर. या महाविद्यालयीन आणि शाळेच्या वेळेला राष्ट्रसेविका समितीचं काम करत होत्या. त्यानंतर 1982 साली विद्यार्थी परिषदेच्या संपर्कात आल्या आणि 2 वर्ष सोलापूर जिल्हा संघटन मंत्री म्हणून त्यांनी काम केलं. आणि लग्नानंतर काही काळ ठाण्यात वास्तव्य होतं आणि गेले 22 वर्ष त्या सिल्वासाला राहत आहेत. वनवासी कल्याण आश्रमाचं काम हे एकूण देशभर आहे. silvassa, Dadra Nagar Haveli इकडे ओव्हरऑल किती लोक तिकडे राहतात, तिथलं काय जनजीवन आहे, हा सगळा विषय त्यांच्याकडनं आपण समजून घेणार आहोत. गीताताई, आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार. प्रथम इंद्रधनुचे आभार की मला माझं मत व्यक्त करायची संधी दिली.
तुम्ही वनवासी कल्याण आश्रमाचं काम फार पूर्वीपासून करत होता. आता आमच्यासाठी silvassa म्हणजे एकदम नवीन, की तिकडे नेमकं काय आहे बुवा, किती वस्ती आहे, लोक कसं राहतात, भाषा काय बोलतात. आमच्या दर्शकांसाठी जरा अगोदर silvassa, Dadra Nagar Haveli याच्याबद्दल सांगा आणि मग कामाचं बोलूया.
चालेल, हरकत नाही. दादरा नगर हवेली हा आज केंद्रशासित प्रदेश आहे. महाराष्ट्र आणि गुजरात याच्यामध्ये हा प्रदेश आहे आणि याच्यामध्ये 6 जनजाती आहेत. वारली, कोकणा, कोळी, धोडी, दुबळा आणि कातकरी. जास्त करून वारली समाज इथे जास्त आहे. लोकसंख्या म्हणाल तर 3.5 लाख लोकसंख्येचा हा प्रदेश आहे आणि मराठी आणि गुजराती या दोन भाषा जास्त इथे बोलल्या जातात. जो महाराष्ट्राला लागून खानवेलचा भाग आहे तिथे मराठीचं प्रभुत्व आहे, प्रभाव आहे आणि रांधा हे जे क्षेत्र आहे तिथे गुजरातीचा प्रभाव आहे आणि सगळीकडे हिंदी बोललं जातं. अशा 3 भाषा मुख्यत्वे करून आणि वारली भाषा, जसं आपण गावामध्ये जाऊ तसं वारली आणि कोकणा या दोन भाषा बोलल्या जातात.
ते आता दादरा नगर हवेलीमध्ये तुम्ही जसं म्हणालात त्या एकूण 3.5 लाख लोकवस्ती आहे आणि यात वनवासी लोक किती आहेत?
याच्यामध्ये 60% वनवासी आहेत आणि 60% 60% वारली आहेत असं आहे. 1954 मध्ये पोर्तुगीजांकडून आपल्याला मुक्तता मिळाली आणि साधारण 1961 मध्ये केंद्रशासित प्रदेश हा झाला. साधारण 491 स्क्वेअर किलोमीटरचा असा हा प्रदेश आहे.
तुम्ही जसं म्हणालात की तिथल्या भाषेचं हे आहे, पण वनवासी कल्याण आश्रमाचं काम तिकडे चालतं, या कामाची काय गरज आहे आणि कामाचं काय स्वरूप असतं, काय करता तुम्ही?
हा, 1981 मध्ये खानवेलला आपण छात्रावासाची सुरुवात केली. मुख्य करून असं लक्षात आलं की सुदूर क्षेत्रामध्ये ज्यांना घरापासून शाळा ही वॉकिंग डिस्टन्सवरती नाही, अशांच्या करता छात्रावासाच्या माध्यमातून सुरुवातीला 5 मुलांना एकत्र करून आपण छात्रावास सुरू केलं आणि नंतर 1981 मध्ये आपलं 50 मुलांचं छात्रावास सुरू झालं आणि 1986 मध्ये आपण रांध्याला छात्रावासाच्या माध्यमातून कामाची सुरुवात केली. मुख्यत्वे करून शिक्षा, स्वावलंबन आणि आरोग्य या त्रिसूत्रीवरती वनवासी कल्याण आश्रमाचं कार्य चालतं. जिथे जशी आवश्यकता असेल तसं वेगवेगळे प्रकल्प भारतभर वनवासी कल्याण आश्रमाचे आहेत, परंतु दादरा नगर हवेली पुरतं बोलायचं झालं तर शिक्षाला आपण जास्त प्राधान्य दिलं आणि छात्रावासातून काम सुरू झालं. स्वावलंबनासाठी आपण ग्रामीण संपर्क करतो आणि उद्योगांवरती, उद्योग सुरू करण्यावरती, बचत गटावरती असं भर देतो. आणि आरोग्यासाठी आरोग्य रक्षकांच्या माध्यमातनं आपले 76 पाड्यांवरती आरोग्य रक्षक नेमलेले आहेत. गावामधला शिकलेला महिला किंवा पुरुष यांना आपण आरोग्य रक्षक म्हणून नेमणूक करतो आणि आयुर्वेदिक औषधांचं त्यांना शिक्षण देऊन रात्री अपरात्री जर औषध लागलं की जेव्हा हॉस्पिटलमध्ये जाणं शक्य नसतं, काही वाहनांचं साधन नाहीये, अशा वेळेला अडीअडचणीला हे आरोग्य रक्षक आपल्या पाड्यासाठी काम करतात. परंतु आयुर्वेदिक औषधांचा अनुभव असा आहे की मग दिवसा जरी दवाखान्यात जाणं शक्य असलं तरी आपल्याकडे सगळे पेशंट येतात आणि त्यातून आपला तो कार्यकर्ता म्हणून प्रस्थापित होतो. अशा माध्यमातून ही आरोग्य रक्षक योजना चालते. मग आपण वेगवेगळी आरोग्यासाठी चेकअप शिबिरं घेतो आणि आरोग्याकरता काम करतो. अशा वेगवेगळ्या माध्यमातून काम चालतं इथे.
तुम्ही जे म्हणाल ना शिक्षणावरती अधिक भर दिला जातो, तर काय आहे तिकडे लोकांचं शिक्षणाचं प्रमाण कसं आहे आणि मग आपण शिक्षणावर भर देतो म्हणजे आपलं वेगळं काही शिकवतो का काय असतं?
शाळा तर इंटिरियर मध्ये सुद्धा आहेत, परंतु मुलांवरती शिक्षण त्यांना देताना जी क्षमता लागते ती पालकांची नाही. म्हणजे ज्या ठिकाणी सुदूर क्षेत्रामध्ये शाळेपर्यंत पोहोचू शकत नाहीत अशा मुलांना आपण ऍडमिशन देतो, पण अनेक मुलं घरी वातावरण नाही अभ्यासाचं, याच्याकरता आपण मुलांना आपल्याकडे ऍडमिशन देतो आणि अभ्यासासाठी आपण मार्गदर्शन देत असतो. ट्युशन मुलांना लावलेले आहेत, पण त्याच्या व्यतिरिक्त एक सामूहिकतेने जगणं, समाजासाठी काहीतरी करणं, आपल्या देशाविषयी माहिती, देशप्रेम निर्माण करणं आणि संस्कार अशासाठी आपल्या छात्रावासाठी जी मुलं ॲडमिशन घेतात त्यांच्यामध्ये निर्माण झालेला आत्मविश्वास हा विशेष करून जाणवतो, कारण शाळेमध्ये सुद्धा आपल्या हॉस्टेलवरची मुलं ही हायेस्ट येतात. आता सरकारी शिक्षकांना छात्रावासातल्या मुलांवरती जास्त आत्मविश्वास, जास्त विश्वास आहे असं आपल्या लक्षात येतं. आणि हा प्रकल्प खूपच यशस्वी झालेला आहे, कारण छात्रावासावरती ॲडमिशन मिळण्यासाठी जी स्पर्धा आहे त्याच्यातून हे लक्षात येतं. आणि इतर जगण्यासाठी ज्या इतर गोष्टी लागतात, कारण प्रत्येक मुलगा काय इंजिनियर डॉक्टर होत नाही, म्हणून आपण त्यांना वेगवेगळे शिक्षण देतो. जसं मुलींच्या मध्ये आपण मेहंदी प्रशिक्षण देतो, पार्लरचं शिक्षण देतो, कॉम्प्युटरचं, आता आधुनिक जगामध्ये राहायचं असेल तर कॉम्प्युटरचं शिक्षण देतो आणि शिक्षेच्या बरोबर व्यक्तिमत्व विकासाकरता सुद्धा प्रयत्न करतो. असा हा छात्रावासाचा उपक्रम चालतो.
किती छात्रावास आहेत आणि किती मुलं तिथं राहतात, त्याच्यासाठी काय पैसे घेतो आपण वगैरे काय आहे, जरा आकडेवारीत सांगा ना.
खानवेलला 1981 मध्ये आपण छात्रावास सुरू केलं आणि ते 50 मुलांचं छात्रावास होतं. आपण आता ते त्याचं पुनर्निर्माण केलेलं आहे आणि 200 मुलांचं छात्रावास एक 6 महिन्यामध्ये सुरू होईल. दादरा नगर हवेलीचे दोन दिशा आहेत. खानवेल हा महाराष्ट्राचा भाग आहे, तिथे एक छात्रावास, आणि जो गुजरातला लागून रांध्याचा भाग आहे तिथे आपली 1986 पासून छात्रावास आहेत. 40 मुलांचं छात्रावास आणि 100 मुलींचं छात्रावास असं चालतं.
म्हणजे ते मोफत असतं की त्याच्यात शुल्क असतं?
अगदी नॉमिनल शुल्क आपण मुलांकडून घेतो. खरं म्हणजे हा भाव याच्यामध्ये की माझं वनवासी कल्याण आश्रमाला काहीतरी छोटी फुल ना फुलाची पाकळी इतकंच आपण घेतो, ते निःशुल्क असल्यासारखंच आहे. आणि मग वर्षभर आपला जो सगळा खर्च छात्रावासाकरता होतो तो आपण दानदात्यांकडनं, लोकांना आपलं काम अपील करून असा उभा करत असतो. आणि छात्रावासाच्या बरोबरीने आपण काही युवती चेतना शिबिरासारखं घेतो, कारण सगळेजण छात्रावासामध्ये येऊन वर्षभर राहू शकत नाहीत, आपले संस्कार घेऊ शकत नाहीत. म्हणून मग पाड्या पाड्यावरती बालसंस्कार केंद्र, मुलींच्यासाठी आपल्या छात्रावासावरती युवती चेतना शिबिर, की त्या मुलींना आपण हॉस्टेलच्या मुलींसारखे संस्कार 4 दिवसाचं 5 दिवसाचं शिबिर घेऊन देतो आणि जास्तीत जास्त वनवासी समाजाला हे स्वावलंबी, आरोग्यदायी आणि संघटित कसं करता येईल हा संदेश देत असतो.
दादरा नगर हवेलीमध्ये म्हणजे त्या परिसरात नेमकं काय उत्पन्नाचं साधन काय, तिकडे शेती काय आहे, काय पिकतं, काय आहे, जरा सांगा ना.
उत्पन्नाचं साधन ही शेती आहे मुख्य करून आणि भाताचीच शेती आहे. तर आता सिल्वासामध्ये जी इंडस्ट्री आहे त्याला गावागावातनं सगळ्यांनी येणं आणि साहजिकच कॉन्ट्रॅक्टवरती काम असल्यामुळे 12-12 तासाची नोकरी करणं असंच सगळ्यांचं खरं म्हटलं तर जीवन आहे. पण शेतकरी जे इंटिरियर भागामध्ये की ज्यांना silvasa किंवा अशा सारख्या ठिकाणी खानवेल इथे नोकरीला येणं शक्य नाही, हे मात्र केवळ शेतीवरती अवलंबून आहेत आणि 3 महिने शेती झाल्यानंतर वर्षभर विशेष काही उत्पादनाचं साधन नाही असे आहेत. गावागावातनं मुली बायका ह्या कंपनीमध्ये येणं ज्यांना पोचणं शक्य आहे याचं मात्र प्रमाण वाढतं आहे. आणि जास्त नवीन पिढी ते पसंत करते की सकाळी एकदा 7ला निघायचं ते रात्री 9 वाजता घरी पोहोचायचं, कारण 7 ते 7 ड्युटी असते आणि मग दिवसभर जे आपल्या कुटुंबाकडे दुर्लक्ष होतं आणि आर्थिक थोडासा विकास होतो, परंतु प्रवास खर्चामध्ये पुष्कळ पैसा जातो, एनर्जी जाते आणि तेवढे पैसे मिळत नाहीत. परंतु ती जी एक क्रेज असते की सगळ्या गावातल्या मुलींनी कंपनीत जायचं, एक गाडी बुक करायची आणि जायचं, ह्याच्यातून आपण त्यांचं एक मानस बदलण्याचा प्रयत्न करतोय की तोच जर तुम्ही गावामध्ये उद्योग सुरू केलात तर तुम्हाला पैसे मिळतील, तुमची मेहनत वाचेल, वेळ वाचेल आणि तुम्ही तुमच्या कुटुंबाकरता वेळ देऊ शकाल. आता त्याचा थोडासा परिणाम व्हायला लागलेला आहे. आम्ही वनवासी कल्याण आश्रमाने सिल्वासापासून 55 किलोमीटर दूर असलेलं गुंसा नावाचं गाव दत्तक घेतलंय. तिथे आम्ही जेवढं शक्य असेल तेवढं सतत प्रवास करत असतो. सामूहिक शेतीपासून ह्या गावामध्ये उपक्रम सुरू केले आणि मग भजन आहे, बचत गट आहे, गावाची साफसफाई आहे, अशा ह्याच्यातून शिलाईसारखा उद्योग आम्ही सुरू केला. सुरुवातीला काही पेपर बॅग बनवणं, पापड बनवणं अशा उद्योगातनं प्रयत्न सुरू केले, परंतु शिलाई उद्योग प्रस्थापित होत आहे असं म्हणायला हरकत नाही. शिलाई उद्योगामध्ये 7 महिलांचा समूह आहे की त्यांचा आत्मविश्वास वाढतो आहे. आम्हाला असा अनुभव आला की आम्ही इतक्या लांबून गेल्यानंतर त्यांना शिवणाचा कोर्स केलेला असून सुद्धा काम करण्याची सुरुवातीला इच्छाच नव्हती की कशाला ही ताई एवढ्या लांबून येते. पण आता 6 महिन्यामध्ये इतकं चित्र बदललंय की आम्ही गेलो तर आमची वाट बघत असतात, एकमेकांना शिलाई करतात, सहयोग करतात, त्यांच्या त्यांच्या कल्पना आम्हाला सांगतात की आपल्याला काय करता येईल, आपल्याला कटिंगवाला कुठे मिळेल, कापड कसं बदलता येईल. म्हणजे आता त्या खऱ्या अर्थाने खुलल्या, पण त्याच्यासाठी 6 महिने आम्हाला सतत प्रवास करावा लागला. हा उद्योग अधिकाधिक वाढतो आहे आणि शहरांमध्ये प्रदर्शनं लावून वेगवेगळ्या ठिकाणी याची विक्री करून काही ऑर्डर्स घेऊन असं हा उद्योग प्रस्थापित करावा असं मनामध्ये आहे. परंतु स्वतंत्र उद्योग निर्माण करण्यासाठी त्यांना आत्मविश्वास देणं हा खरा उद्देश आहे. कारण असं आपण काही वस्तू विक्री करून त्या आत्मनिर्भर सगळ्या अर्थाने होणार नाहीत असं आमचं स्वप्न आहे.
गीताताई, आपण काय आहे की कुठल्याही उपक्रमामध्ये हिडन टॅलेंट एक शोधत असतो, तर वनवासी कल्याण आश्रमाचं काम करत असताना तुम्हाला त्या भागामध्ये काय टॅलेंट वाटलं की इथल्या महिला असतील किंवा पुरुष असतील, कशा प्रकारची त्यांची बुद्धिमत्ता आहे, काय कल आहे त्या लोकांचा?
मला असं वाटतं की क्षमता, बुद्धी या सगळ्यामध्ये ना शहरवासी, वनवासी असा काही फरक नसतो. तो आपल्या मनामध्ये असतो आणि खरं तर तोच दूर करायचा आपला प्रयत्न आहे. सगळ्यांची क्षमता सारखीच असते, पोषक वातावरण मिळत नाही आणि वातावरण मिळत नाही म्हणून पुढे जात नाहीत, पुढे जात नाहीत म्हणून आत्मविश्वास निर्माण होत नाही किंवा वाढीला लागत नाही आणि तोच नेमका रोल कल्याण आश्रम करत आहे. कल्याण आश्रमाचं एक ब्रीद वाक्य आहे, शहरवासी वनवासी हम सब भारतवासी.
वा.
किंवा तू मैं एक रक्त, हा भाव सगळ्यांच्या मध्ये जागवणं आणि हे अंतर हे केवळ भौगोलिक आहे ते मिटवणं याच्यासाठी वेगवेगळे उपक्रम चालतात. उदाहरणार्थ शहरामधली मुलं छात्रावासावरती जाऊन ज्या वेळेला भेटतात त्यावेळेला त्यांना मुलांचे संस्कार बघून आश्चर्य वाटतं की आपल्याकडे भौतिक सुख आहे, परंतु या मुलांमधली क्षमता, त्यांची स्मरणशक्ती, त्यांची व्यक्त करायची पद्धत ही आपल्यासारखीच आहे, याच्यामध्ये काही फरक नाहीये. हा त्यांनाही अनुभव येतो आणि हा अनुभव देण्याकरता आपली एक नन्हे मेहमान म्हणून योजना आहे की छात्रावासावरची मुलं आपण शनिवार रविवार शहरामध्ये राहायला आणतो. शहरातल्या कुटुंबांमध्ये एका कुटुंबामध्ये छात्रावासातली 2 मुलं राहतात आणि त्या मुलांचं पहाटे 5 वाजता उठणं, आंघोळ करताना आपले कपडे धुवून टाकणं, उठल्यानंतर सूर्यनमस्कार करणं, जेवायच्या आधी भोजन मंत्र म्हणणं, हे सगळं शहरी माणसाला अचंबित करून टाकतं. आणि ज्या वेळेला ह्या योजनेतून कुटुंब जोडली जातात त्यावेळेला खरं म्हटलं तर वनवासी कल्याण आश्रमाचे जे ध्येय आहे की तू मैं एक रक्त, त्याची अनुभूती शहरवासियांना येते. आणि आम्ही युवती चेतना शिबिर घेतो त्यावेळेला सुरुवातीला असं होतं की आपण काहीतरी शिकवायचं, परंतु आता आमच्या असं लक्षात आलेलं आहे आपण सुद्धा त्यांच्याकडून काही शिकण्यासारखं आहे. या वेळेला आम्ही शिबिरामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या हेअरस्टाईल त्या मुलींकडून आम्ही शिकलो आणि त्यावेळेला खरं म्हणजे तर आपली दोन मनं एकत्र यायला सुरुवात झालेली आहे, याचा आम्हालाही अनुभव आला. दुसरा आम्ही एक प्रयोग करू इच्छितो, आपली मुलं छात्रावासावरती राहायला जाणं. मागच्या वर्षी काही मुलांना आम्ही मुलांच्या छात्रावासावरती पाठवलं होतं शहरामधून, त्यांचाही खूप छान अनुभव. आमचा आता असा मानस आहे की या वर्षी काही मुली, ज्या वयोगटाच्या मुली 8वी ते 12वी हॉस्टेलवरती आहेत ना, त्या मुली इकडनं शहरातलं तुमच्या आमच्या मुली छात्रावासावरती 2 दिवस राहायला पाठवायच्या आणि त्यांच्या दिनक्रमाप्रमाणे आपण जगू शकतो का? जगू शकतो. आणि तो एक आनंददायी प्रवास आहे की सगळी कामं गटागटाने करायची, सकाळी उठायचं, उठल्यानंतर व्यायाम करायचा, आंघोळ करायची, प्रातस्मरण करायचं, मदत करायची आणि मग शाळेला जायचं. हे जे त्यांचा दिनक्रम आहे मुलींचा, संध्याकाळी प्रार्थना आहे, भजन आहे आणि त्याच्यानंतर रात्रीचा मंत्र म्हणून झोपायचं. म्हणजे भारतीय संस्कृती खरं म्हटलं तर ही वनवासी भागामध्ये जगतायत सगळेजण. आपण भौतिक सुखाच्या मागे लागून तो सगळा दिनक्रम सोडलेला आहे. याचा भाषण देण्यापेक्षा प्रत्यक्ष अनुभव शहरातल्या मुलींना घेऊ दे म्हणून अशा काही योजना आम्ही करायच्या विचारामध्ये आहोत.
गीताताई, माझ्या मनामध्ये एक प्रश्न आला, ज्या ज्या ठिकाणी वनवासी वस्ती आहे त्या त्या ठिकाणी ख्रिश्चन धर्मीय मोठ्या प्रमाणावरती पोहोचतात असा अनुभव आहे आपल्या देशभरातच, तर त्याचं ख्रिश्चन मिशनरींचं तिकडे प्रमाण काही आहे का आणि ते आपल्याला काही त्रासदायक आहे, तिकडे काय ऍक्टिव्हिटीज आहेत, जरा तेही सांगा ना.
जसा सगळीकडे अनुभव आहे तसाच दादरा नगर हवेलीमध्ये आहे. खूप मोठ्या प्रमाणावरती हे काम आहे. एक महिला बाया मुलींचं छात्रावास आपलं एक आहे, परंतु ख्रिश्चन मिशनऱ्यांची 19 छात्रावास आहेत. सगळ्या गावागावांमध्ये पोचून गावातल्या सगळ्यांना अडीअडचणीला मदत करून त्यांच्या शिक्षणाची पूर्ण जबाबदारी घेऊन गावागावांमध्ये शाळा काढून सगळ्या मुलांना ह्याचा प्रयत्न करणं की धर्मांतरित कसं करता येईल ह्याच्यासाठी वैयक्तिक संपर्क करणं. आपण जे वैयक्तिक संपर्क म्हणतो हा खऱ्या अर्थाने ख्रिश्चन मिशनरींचा सगळीकडे होत आहे आणि त्याचा आपल्याला खूप अनुभव येतो. सगळी ठिकाणी आपल्यापेक्षा आधी कितीतरी वर्ष पोचले, तिकडची भाषा शिकले, आपलंसं केलं आणि त्यामुळे मग त्यांना परत आपल्या धर्मामध्ये आणणं त्यांना सोपं गेलं. आजारपणात मदत करायची, पैशाची मदत करायची, केवळ शिक्षण आणि शाळा असं नाही, नंतर नोकरी लागण्यासाठी मदत करायची आणि अशी मन जिंकत खरं तर खूप कष्ट करत हे काम खूप फोफावतं आहे. आपल्याकडे जास्त आपल्या समाजासाठी काहीतरी करावं ही भावना जागृत करण्याची आणि समाजकार्याला प्राधान्य देण्याची आपल्या आयुष्यामध्ये ही खूप गरज आहे. आपल्याकडे जे सामाजिक कामामध्ये जे कोणी जोडले जातात ना, त्यांचं कंडिशनल असतं. माझं सगळं जर काम झालं तर नंतर मी समाजकार्य करीन. आणि ख्रिश्चन मिशनऱ्यांचं याच्या विरुद्ध असतं. कुटुंबामधला कोणीतरी एक हा फादर बनतो, ते त्यांची नैतिक जबाबदारी समजतात. अशी उदाहरणं माझ्या डोळ्यासमोर आहेत की माझ्या मोठ्या भावांनी लग्न केलं, मग काय करणार, मी फादर झालो, कारण कोणीतरी एक व्हायलाच पाहिजे ना. ही जी निष्ठा आहे ती निष्ठा आपल्यामध्ये कमी पडते. आपल्याकडे धर्माचं ज्ञान आहे, संस्कार आहेत, आदर आहेत, परंतु तो आपण व्यक्त करत नाही, तो जगत नाही असं मला वाटतं.
गीताताई, आपण वेळ दिलात, मनापासून आभार, धन्यवाद. दर्शक हो, आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.